भारतातील आघाडीचं आणि अस्सल स्वदेशी फॅशन ब्रँड बिबाने पुण्यातील टिळक रोडवरील आपल्या स्टोअरमध्ये शानदार सांस्कृतिक सोहळ्याचं आयोजन केलं होतं. हे पुण्यामध्ये बिबाचे सर्वात मोठे स्टोअर असून डिझायनर आणि फेस्टिव्ह खरेदीसाठी फॅशन डेस्टिनेशन म्हणून नावाजलं जातं. बिबाने या सोहळ्यामध्ये नामवंत कवयित्री मधुराणी गोखले आणि गिरीजा मराठे यांना आमंत्रित केलं होतं. त्यामुळे फॅशन आणि साहित्य यांचा अतिशय अनोखा तसेच सुंदर मिलाप यावेळी पाहायला मिळाला. कपड्यांची शान आणि काव्यात्मक मोहिनी यांच्या सुरेख संगमाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. भारतीय संस्कृतीचा सन्मान करण्याच्या बिबाच्या आजवरच्या प्रयत्नांमध्ये हा कार्यक्रम एक महत्त्वाचा टप्पा ठरलाय.
मला सांगा व्हायचं कसं, मुक्कामाला जायचं कसं, आपण ओढ लावल्याखेरीज पाणी.
कोऱ्या कोऱ्या कागदावरती असलं जरी छापलं, कोऱ्या कोऱ्या कागदावरती नसतं आपलं, गाणं नसतं आपलं, गाणं नसतं आपलं.
नमस्कार, मी मधुराणी गोखले आणि कविता हा माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आणि तितकाच जिव्हाळ्याचा विषय ते म्हणजे छान छान दिसणं, शॉपिंग करणं. आणि आज या दोन्हीचा योग जुळून आला आहे, कारण पुण्याच्या बिबाच्या फ्लॅगशिप शोरूममध्ये आज कवितेचं पानचा छानसा कार्यक्रम त्यांनी अरेंज केला आहे. खूप छान गर्दी, ऑडियन्स आहे आणि जसे बिबाचे ड्रेसेस हे कलरफुल असतात, तशा काही छान कलरफुल कविता मी ऐकवते आणि त्याचा आस्वाद घेत आहेत इतके छान ऑडियन्स, तेव्हा मला फार आनंद होत आहे या कार्यक्रमाचा एक भाग होताना. आणि हा ड्रेसही अर्थातच बिबाचा आहे. <laughs> Thank you.
कोणत्या प्रकारच्या कविता आहेत आणि काय?
वेगवेगळ्या विषयांवरच्या कविता आहेत, जुन्या नव्या, मोठमोठ्या कवींच्याही आहेत आणि काही नवोदित कवींच्याही आहेत. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला कविता भेटत जाते आणि त्या प्रत्येक कविता प्रत्येक टप्प्याच्या कविता आहेत. त्या मग पावसाच्या पण आहेत, ऋतूंच्या पण आहेत, फुलांच्या कविता आहेत, आपल्या आयुष्यातल्या प्रेमाच्या कविता आहेत. अशा
आज तर तुम्ही महिलेची लाईफची जर्नी पूर्ण मला वाटतं करा.
हा, कारण बिबाचा ऑडियन्स मेनली फिमेल्स असल्यामुळे, बायका असल्यामुळे बायकांच्या कविता जास्त वाचते, पण वेगवेगळ्या विषयांवरच्या पण आहेत.
मॅम, यात साथ गिटारवर तुम्हाला देत आहे?
गिरिजा मराठे खूपच छान अप्रतिम गिटारिस्ट आहे. ती माझ्याबरोबर आहे आणि आम्ही नवीन कंपोजिशन्स ऐकवतो. ती फक्त गिटारिस्ट नाही, ती पण कंपोजर आहे. काही कवितांना आम्ही चाली लावल्या आहेत, त्याही कविता आम्ही ऐकवतो.
बिबा हा एक मोठा ब्रँड आहे, पण तितकाच कॉस्टली पण आहे. हे या दोन गोष्टी तुम्ही कसं बॅलन्स लेडीज करतात, त्याच्यावर थोडंसं काय बोलाल तर?
हो, कारण त्यांची डिझाईन्स आणि त्यांचं मटेरियल हे सगळं इतकं एक्सक्लुझिव्ह आहे की I think it is worth it.
तुम्ही मॅम कधीपासून बिबा ब्रँडशी कनेक्टेड आहे आणि कधीपासून ते कपडे वापरता?
खूप लहानपणापासून. मला वाटतं बिबा जेव्हापासून पुण्यात आलं तेव्हापासून मी बिबाचे कपडे वापरते.
असा पहिल्यांदा कार्यक्रम आहे की यापूर्वी झाले असे शोरूममध्ये कार्यक्रम?
शोरूममध्ये पहिल्यांदाच होत आहे असा कार्यक्रम. आतापर्यंत मी स्टेजवरती आणि ऑडिटोरियममध्ये असेच केलेले. Thank you.
अनुभव कसा आहे म्हणजे हा?
खूपच अमेझिंग, खूपच सुंदर.